अंधार दिसतोय का सगळा?
बॅटरी कानाची का?
नाही नाही, बॅटरीचं नाही काय अडचण.
तुम्हाला भीत नाही वाटत?
भीतीचं काय, ते काय खाते का?
तका तका फणी काढतंय तिथं.
आम्ही काढू झाले.
फणी कुठं काढे?
पण नाही, अजून नाही काढली, नाही.
काढली.
नाही काढे.
ते दोन हाणतंय बा पुढं, ते फणी नसते का ती?
नाही, ते
नाही नाही, पण
ते काय असतं?
जीप काढते जीप.
जीप काढते तो काय तिकडे पलीकडे कातण टाकली त्यांनी.
मग तुम्ही तरी बघितली नाही ना कातन?
हा का तर मध्ये मध्ये चार दुधात होती.
ठीक आहे, इथं काता नाही, तिथं काता नाही.
कातन पाहिले ना.
एक मिनिट, थोडं बोलू आपण आता.
ते कोंबडी खाली कोंबडी.
चालूच आहे का पण?
हा.
काय नाही, नक्कीच. मित्रांनो नमस्कार, कसे आहात? आशा करतो चांगले असतात. आपण अशाच एक ठिकाणी कॉल आल्यामुळे आपण घाई गडबडीत आलो आहोत. आता जसं तुम्ही बघतात, ही कांद्याची चाळ आहे आणि ह्या चाळीमध्ये तुम्ही जर काम करत असाल तर सुरक्षित तुम्ही काम केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या जीविताला किंवा तुमच्या पाळीव प्राण्याला धोका होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जपून काम केलं पाहिजे. मग अशाच पद्धतीने एक माळेवाडी, तहसील कर्जत, अहमदनगर जिल्ह्यात या ठिकाणी आलो आपण. आणि जसं की आपल्याला यांनी फोन केला, त्यांचं नाव काय?
झुंबर गवळी.
झुंबर गवळी.
त्यांच्याकडे दाखवा जरा. <laughs> जसं की यांनी आपल्याला फोन केला, म्हणजे आमच्या चाळीत एक साप आहे, पण नेमकं साप कशा प्रकारचा आहे ते त्यांना माहीत नाही आणि आपल्याला पण माहीत नव्हती, त्याच्यामुळे आपण गडबडीत आलो. आता तुम्ही बघू शकता नेमकं या ठिकाणी त्यांनी कातण टाकलेली, कातण कशी असती ते पण दाखवतो तुम्हाला.
हां, का तर आहे ना. ठीक आहे.
एक मिनिट, क्लोज घ्या कातण.
अयो.
मित्रांनो, अशा प्रकारची कातण असते नागाची, कोबराची.
हा, हे आपल्या एरियावर टाकलं बरं का.
तर हा बराच मोठा नाग आहे. हो का, असं आहे.
अयो,
ही अशा प्रकारची कोबराची कातण असते. तर ह्या कातण टाकली तिथंच आणि तिथंच बसलेला आहे. तर आपण त्याला काढू सुरक्षित आणि सुरक्षित सोडून देऊ. चालू राहू द्या, जाऊ नका. थोडं थोडं लांब व्हा तुम्ही आता.
लांब हो ग बाई.
लय लांब काय गरज नाही, ते आपल्याला काय खात नाही लगेच,
इकडे वा. हा
काय होत नाही. मी हे नाही तसं.
मला
मला तर भीती वाटते या दिवशी.
हल्ला नाही.
खाल्लाकड सारखला त्या तुमच्या पुढच्या दगडा.
काय
हल्ला तसं हल्लत होता, पण मी नाही बघितलं अजून. पण हिवानाचा हल्ला झुंबराना लय तर टेन्शन. तो दुसराची होय.
मोठा आहे.
आणि हे इकडं वाडा.
हे तर हे काढू का?
हा, थांबा, तुम्ही बदल व्हा.
तुम्ही तिथं थांबा, तुम्ही नका पुढे येऊ.
फणी मारीन इकडं वा.
गुढी बाबा, इकडं हो तुम्ही.
फणी मारीन, फणी मारीन.
तुम्ही तर आता लय जोर येते जायला.
होय, लई जुगा दाडे रे. अरा रा रा.
ओ नो,
हो.
हम्म.
दुसराच वाटतं गुढी आहे ना, ते दुसराच वाटतं.
हं?
नाही, तेच आहे.
दुसरं आहे.
कातणीवालाच आहे.
ते दिवशी ना ते घरा पैशाला ते वेगळा आणि हे वेगळा आहे.
बघ म्हातारीला म्हणा आत्या
हम्म.
बघ.
बघा ही.
बघा साप बाई, पाहिलं का?
नवाटे नवाटे बाई.
हम्म.
लईच गदाड राव.
आता त्याला कसं काय तुम्ही हे करणार? हा?
इकडे या तुम्ही, मोबाईलवाले इकडे या तुम्ही.
ते वीस कस
जर तू काढ बा, मला भीती वाटते की. तर
भीती माझ्या अंगात पाणी यायला लागलं इकडं.
हो, इकडे होतो मी इकडं. म्हणजे बाकीचे माणसं ह्याच्यात दिसतात व्हिडिओ मध्ये असं राहतं.
हा हा हा.
म्हणून
तुमचे मी फेसबुकला बघत असतो काय?
हा, फेसबुकलाच असतो माझे व्हिडिओ.
वर तुम्हाला भीती कशी काय वाटत नाही?
बाकीचे दिसतात का व्हिडिओ मध्ये?
हा, दिसतेच नाही काय?
नाही नाही, फेसबुकला आहे ना मी तुमच्या ह्याच्या.
नाही.
हम्म, हम्म, हम्म.
चिडा चिडा.
यो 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 कसं करतोय? आणि
फुस करतोय.
हम्म.
मारायची भीती भीती कस काय वाटत नाही तुम्हाला?
करतोय देऊ.
फुसकं मारतोय तो.
आता आपल्याला एखादी पिशवी असेल का?
पिशवी आणा बरं.
हा ना, पिशवी एखादी गोणी पिशवी बघा काहीतरी.
हा, आहे ना.
कोणी आणतं?
तुझ्या मुंडक्यावर पाय देणार का तुम्ही?
नाही, मला भीती वाटते.
नाही नाही,
पाय मोकळे
पिशवी
पाय नाही जाणार.
दे.
मग
टाकी दे.
फुरू करतोय.
पूर करताय.
पोरी कोणी आहे ना चांगली,
बिना बिळाच्या ना.
ती फटकी नको.
हम्म.
आणि ते हे मारल्या त्याने.
फन का?
हा.
लांब आहे आपला पाय, पाय लांब आहे आपला.
हा ना.
हम्म.
आपण तर लांब पळाला असतो, आला रे बा म्हणला.
हम्म.
होय. काढ फोटो, फोटो काढ.
जरा मला टाक बरं का परत.
त्यांना आता मिळत नाही, त्यांच्याकडूनच घ्यावं लागेल.
ते आपल्या मोबाईलवर काढ असता ना.
आणि मला टाका. होय हो.
माझा मोबाईल चार्जिंग झाला.
नाही,
किती ही धरतोय ती.
हा,
आपल्या पोराला दाखवला नाही संपले बा त्यांना.
हा.
राणी तू काढून घे.
तिकडचे दिसतात ना?
माझ्यात नाही बाई एवढं निघत मला.
हा, दिसते ना.
ये ना इकडं मरकी.
मज्जा का?
काय जेरू टाकीन ना, ते टाकीन ना.
शी करतोय.
तुला काय झालं आता पटायचं?
हा का?
घाण शी करतोय, घाबरला ना ते.
अरे
हा हा.
तिच्या हातात.
असं आहे ते.
देवा त्याच्या हातात आहे.
ते बी घाबरतोय म्हणायचं.
हा, मग त्याला जीव नाही का?
हा?
हा हा
त्याला जगा वाटतं ना, त्याला जगा वाटतं, ते बी जीव आहे.
हा हा
आता सोड की आता सासा बाई.
तेव्हा आपल्याला भेतोय ना, आपण त्याला भेतोय.
हा, असं आहे ते.
हा.
ते आपल्याला भेतो ना, आपण त्याला भेतो.
आता तुम्ही कुठे नेऊन सोडणार त्याला?
त्याला जंगलात. जिथं माणसं जवळ नाहीत जंगलाच्या, तिथं शेळ्या मेंढ्या त्या जंगलात जात नाही, अशा ठिकाणी सोडायचं. म्हणजे तो बी वाचतोय असं राहतं.
यांनी कातून टाकली बाई.
हा, कातण टाकली, चपळ झाला आता.
तुम्ही तुम्ही लय झटशिरे आला राव, फोन केला की.
आसवा सरान बाई आला लय
नाही, त्यांचं कामच तसं आहे.
हा.
उद्योगच तसा आहे पळापळीचा.
नाही, खरंय ग.
तुम्ही काय करा, त्यांच्या हातात मोबाईल द्या आणि तुम्ही माझ्या मागे राहा.
आम्ही लय फोन लावित होतो तुम्हाला.
नेमके तुम्ही जे बघता व्हिडिओ तेच नाही तर त्यांच्या हातात द्या.
ये इकडे हो.
साहेब, व्हिडिओ काढा एक.
हा.
पलीकडून जा.
हो, तिकडून तू पलीकडे जा.
मला बटन दाबायचं.
नुसतं
पलीकडे जा ना, बटन
चालूच आहे,
दाबलेलं आहे फक्त.
नका दाबून, नुसता हात फिरवा.
चालूच आहे. हा, इकडे बघा. हा, पलीकडे.
तुम्हाला दिसतं ना, आम्ही दिसतो ते फक्त सरळ जरा.
<laughs> हम्म.
म्हातारे बघ म्हणा इकडं.
हा हा. हो, स्पष्ट दिसतंय.
मग बसायचं नाही म्हातारी.
हम्म. ते बी दाखवायचं.
ऐ, म्हातारे बघ ना म्हणा.
तिथं दाबलं की ते फणी आणतो लगे.
म्हातारीला म्हणा बघ.
हो.
कुसुमताई.
बाई, बघ ती तो साप ते
सरळ धरा आमच्याकडे.
नीट धरा, नीट धरा, त्याला नका बघू, त्या मोबाईलला
हा, सरळ सरळ.
फडी कस
बघा.
हा, मोबाईलच ना.
काढले तो.
तुमच्याकडे नाही येऊन देत ते साप.
हा,
साप बघ.
नाही नाही, एकदम क्लिअर दिसतंय.
मी पण नाही देत.
उठू नको म्हणाव, बघ म्हणा.
ते माग त्याच्यावर काय म्हणते ते
आकडा आकडा व्ही आकडा.
राणी इकडे ये, अलीकडे तू.
व्ही आकडा.
आकडा कसला असतो?
फोटो येऊ दे.
अयो.
पाहिलं का?
फोटो येऊ दे.
हा.
इकडे हो ना खालत.
हा.
ए बघ ना इथं.
वखरे.
त्यातच निघला का?
हा.
तेव्हापासून त्याच्यात आहे?
हा.
वाखर पण दाखवा.
तेव्हापासून त्याच्यातच आहे?
अशी वाका थोडं
हे दुसरं आहे वाटतं तो.
सावकाश दाखवायची, गडबड नाही करायची, सावकाश दाखवायची,
तेवच आहे काय माहित.
आय, ते लय मोठा देव दिसतोय का?
सावकाश दाखवायचं. म्हणजे व्हिडिओ बघणारा कळत नाही जात.
हे काय?
वस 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 वस.
देवच आहे.
हो, वाकार वाकार आली.
फुसफुस करतोय देव.
तात्या धर.
देवच आहे.
आम्ही तुम्हाला हाका मारणार माराय, पण नव्हतं दडा झाला मारायला.
तात्या धर. तू काढ.
तुमचा जसं झाला.
तात्या, तू काढ.
का आता निघाले का आता?
देवच आहे. होय ना आणि देवच आहे ना.
घ्या कोणी आणा इकडं, कोणी आणा.
कोणची कोणी देऊ मग बघा बरं.
कोणची द्या चांगली एखादी, कोणची द्या.
चांगली ती कोरी.
हाताची आहे दुई.
काय नाही होते.
असू द्या,
आद्या काय लय किंमत नाही त्याची.
अगं लय वाट बघत होतो आम्ही.
चांगली कोणची
जालू.
टाका ना खाली गोणी, खाली टाका. नाही टाकू.
त्यांना कस काय चावत नाही?
प्लास्टिक.
तेच आहे का?
देवच आहे.
प्लास्टिक काढून टाकू का?
वाकरी तेव्हापासून वाकरी देव.
नाही नाही, त्यातलं काढून टाका ना.
हो, तेव्हापासून कसं काय?
हम्म. मग आता आता कसं काय निघलं?
प्लास्टिक फाडून काढायचं.
प्लॅस्टिकने काय होतं?
गुदमरण ना ते.
हा.
ते हे काढायचं का हे?
नीट काढायचं, नीट तुम्ही तुमच्या हातात घ्या मोबाईल.
काय तुमचा फोटो येतोय, सगळ्यांचा येतोय, राणीचा येतोय, जालूचा येतोय.
काय उपयोग नाही आता मग सेटिंगचा.
त्याला आमच्या मोबाईलवर टाक बरं
ओ,
सगळ्यांचे काढा,
का.
कट करून परत टाका व्हिडिओ.
सगळे आले पाहिजे. परत एकदा सावकाश काढा, गडबड नाही
होय चालू. मोबाईलवर टाक.
हा, काढ रे.
तो कांदा भरताना का?
ते आकडा किती रे?
काही नको, काही नको. त्यांनी काहीतरी खाल्लंय बघा, दाखवा.
आकडा.
हा, काय तरी खाल्लंय बरं का.
सावकाश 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 दाखवा.
मी तर म्हणे लेंडकूळ खाल्ली.
अयो.
अयो.
हा.
पिल्ल.
काय खाल्लं ते? पिल्लू पिल्लू कशाच तरी.
कोंबडीचे.
कोंबडी पिल्ल.
नाही, कोंबडीच नाही, पक्षी
हा.
कोंबडीच पिल्ला.
पक्षी.
कोंबड्याच आहे.
कोंबडीच
म्हणून ती शांत बसला
बरं,
पिल्ला खाल्ले त्यांची.
हो.
कोंबड्याच आहे, बरोबर आहे, कोंबड्याच पिल्लू.
पंच आहे.
कोंबडी पिल्ल त्यांनी कोंबडी
कोंबडी खाल्ली त्यांची एक.
स्पष्ट
पंचाच आहे ना.
खाल्ले, पिल्ल खाल्ले.
दाखवा थोडं जवळ, स्पष्ट दाखवा जवळ. हा,
नाही, जवळ जवळ हो, हो जवळ.
कोंबडी कोंबडी पिल्ल.
नाही तर नसता राहिला गोय, नसता राहिला तो.
नसतं राहिला, हा, निघून गेला असता.
त्याने ओकलंच बरं का तोंडातून.
त्याला ती धरलं ना यांनी शिट्टीला.
टाका खाली ते.
अजून येऊ राहिले.
पिल्ल परवा दिवशी खाल्ले त्यांनी पण.
परवा नाही, आत्ताचे नवीन आहे ते.
नाही, मग एक एक राहिलं होतं, मग एक खाल्ला असेल रात्री.
एक तिकडं आलं ते खाल्लं काय?
रात्री रात्री राहिलं एक. गेला का?
तिकडं आलं ना.
नाही अजून.
देवच होता. व्हिडिओ मधला आहे की मोबाईल मधला आपला? देवच आहे.
दोरी आणा ना, दोरी त्याला बांधायला.
तो आहे ना.
त्याच्यात जाईना ना.
जाईल जाईल जाईल.
तुम्ही आधीच बोलवलं होतं. तुम्हाला दिसलं ना आणि
त्यांना.
दिसला होता का?
आम्ही मस्त जाऊन असलो.
हो.
बरोबर.
कोणत्या वाखर?